नमस्कार मंडळी, मी आहे पुण्यावरून sangita khare आणि आज करतोय आपण बेसनचे लाडू. खूप सुंदर असे लाडू झालेले आहेत, खूपच टेस्टीसुद्धा झालेले आहेत. तर दिवाळी झाली, तुळशीची लग्न झाली आणि मी आज करते बेसनचे लाडू. चला, उशीर झाला आहे करायला पण झाले माझे आणि मला जास्त नव्हते करायचे लाडू. तर मी अर्धा किलो बेसन पीठ घेतले. मी विकतच आणलेलं आहे, मी घरी नाही बनवलेलं बेसन पीठ, दळून नाही आणलेलं. तर अर्धा किलो बेसनला मी एक ग्लास म्हणजे पाव किलो आणि थोडंसं जास्त तूप वापरलं आहे. तर पहिलं तर मी तूप टाकून घेतलं अगदी थोडं आणि त्याच्यात बेसन पीठ टाकून घेतलं आणि चांगलं हलवून घेतलं 5 ते 7 मिनिट. 5 ते 7 मिनिटानंतर पुन्हा बेसनामध्ये मी तूप टाकलं थोडं थोडं आणि परत हलवून घेतलं 5 ते 7 मिनिट. असं 4 वेळा मी केलेलं आहे. तूप टाकले थोडं थोडं, म्हणजे पीठ चांगलं भाजेपर्यंत. तर हे पहा, आत्ता मी टाकले तूप आणि हलवून घेतले. तर असं करून मी तुम्हाला सांगितलं की एक ग्लास आणि 4 चमचे किंवा आपण सव्वा ग्लास पकडू, अर्धा किलो बेसनाला मला तूप लागलेलं आहे. आणि बघा, आता मला थोडंसं हलकं जायला लागले हलवायला. तर साधारण 25 मिनिट तरी लागले असतील मला भाजायला. बारीक गॅसवर मी भाजले, कारण कढई माझी जाडबुडाची आहे, त्यामुळं करपलं जाईल म्हणून मी बारीक गॅसवर बेसन भाजून घेतले. आणि हे पहा, असं फोडून फोडून मी बेसन भाजून घेतले. कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे. आणि आता मी गॅस बंद करते आणि फार सुगंधही छान सुटला आहे. तर हे मधून मधून हलवून घेते मी, कारण कढई माझी खूप जाडबुडाची असल्यामुळे करपल म्हणून मी ते मधून मधून हलवून घेते. आणि आता आपल्याला ते थंडसुद्धा करून घ्यायचे. तर आता थंड करून घेतलं आहे आणि आता करते मी साखरेची पावडर. तोपर्यंत बऱ्यापैकी आपलं थंड होईल. आणि मी घेतलं इथं 1.5 ग्लास साखर, म्हणजे 1.5 पाव साखर अर्धा किलोला. इथं जायफळ आणि वेलची पूड, जायफळचा छोटासा तुकडा घेतला आहे, पाव तुकडा घेतला आहे. आणि मी साधारण 18 ते 20 वेलची घेतली बारीक साखरेमध्ये वाटून. हे पहा, साखर पण वाटून झाली आणि आता चांगलं मिक्स करून घेते आपल्या भाजलेल्या बेसनामध्ये. आणि सर्वच मला लागले, म्हणजे 1.5 ग्लासचे 1.5 ग्लास मला साखरचं, म्हणजे साखर बारीक केलेली लागली आणि बरोबर गोडीला झाले तेवढं. तुम्हाला जर फार गोड नसेल किंवा थोडं जास्त गोड हवं असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे पहा, लाडूसुद्धा खूप छान बांधता येतात, मस्त लाडू वळलेले आहेत.
तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही लाडू बांधू शकता. मला आवडतात तसे मी लाडू बांधून घेतलेले आहेत. खूप सुंदर लाडू झालेत आणि याच्यामध्ये 25 ते 26 एवढ्या सामग्रीमध्ये लाडू होतात. आणि हे पहा, खूपच सुंदर लाडू झालेत. मी याच्यात दुसरं काही टाकलं नाही. बरेच जण रवासुद्धा टाकतात, पण मी एकदा रवा टाकून केले होते, पण मला नाही आवडले, तर मी असेच बेसनाचे लाडू करते. तर खूप सुंदर झालेले आहेत, एकदा करून
बघा आणि मला सांगा कसे झाले. धन्यवाद.